रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आजची आपली देवपूजा आहे. चला तर मग देवपूजा करून झालेली आहे. तर आता सध्या आखाड महिना सुरू आहे, अर्धा झालेला आहे. तर आखाड महिन्यामध्ये म्हणतात ना काहीतरी तळावं लागतं, तर त्यासाठी आज आपण तिखट कापण्या करणार आहोत. तर या टोपल्यामध्ये आता आपण स्वयंपाक नेमकाच झालेला आहे. तर स्वयंपाकाचं पीठ मळलेलं टोपलं आहे, ते काय आपण धुवून घेतले नाही, पिठाचंच आहे. तर आपण हे पापण्या कापण्यासाठी याच्यामध्ये पीठ मळून घेणार आहोत. तर तिखट कापण्या करण्यासाठी आपल्याला जे आपलं दररोजचं चपातीचं पीठ आहे तेच पीठ वापरायचे. आणि समजा आपल्याला नाही कसंही चालतंय, समजा आपण गहू आणि हरभरा डाळ एकत्र करून प्रमाणात घेऊन दळून आणली तरी चालते आणि रोजचं रेग्युलर पीठ घेतलं तरी चालते. आम्ही रोजचंच चपातीचं पीठ घ्यायलो. तर हे तीन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर किती आपल्याला जसे घरातील माणसं आहेत कमी जास्त तुम्ही असं किती पण करू शकता. तर आपण हे या वाटीनं तीन वाट्या घेतलेले गव्हाचं पीठ. आणि ज्या वाटीनं आपण हे गव्हाचं पीठ घेतलेले ना त्याच वाटीनं बेसन पीठ घ्यायचं, एक चांगली अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं. कारण हे बेसन पिठाचं थोडंसं टाकलं ना तर कशा ह्या तिखट कापण्या कशा छान अशा कुरकुरीत होतात, अशा वातड होत नाहीत. त्यामुळे हे बेसन पिठाचा वापर करायचा. तर हे पहा, चांगलं गळगळीत अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि गोड कापण्या गुळाच्या करताना पण हेच प्रमाण ठेवायचं, तीन वाटीला अर्धी वाटी बेसन पीठ. आणि आता ह्या तिखट कापण्या आपण याला काय करणार आहे तर हिरवी मिरची टाकणार आहे बारीक पेस्ट करून. आप तुम्हाला हिरवी मिरची नसेल आवडत तर लाल तिखट पण वापरू शकता. तर आपल्या चवीनुसार टाकायची तिखट सपक कशी हिरवी मिरची. तर आम्ही याच्याप्रमाणे चार ते पाच हिरवी मिरची टाकणार आहे. हे पहा, अशी चार ते पाच हिरवी मिरची घेतली, अशी बारीक पेस्ट केली. अशी नाही झाली तर थोडंसं पाणी टाकायचं. आम्ही थोडंसं पाणी टाकले. हे पहा, अशी एकदम बारीक करायची, असं बी दिसू द्यायचं नाही. आणि नंतर हेच भांडं विसळून पाणी पण याच्यात घालायचं याचं. आता यामध्ये आपण जिरे आणि ओवा घालणार आहेत, पण हे असंच नाही घालायचं अख्खं. तर जिरे आपण थोडीशी भरड भरड खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची, ते अंदाजाने घ्यायची, कमी जास्त एक पोहे खाचा चमच्याचा अंदाज घ्यायची.
आणि ओवा पण याच्यामध्येच घालायचा, असं एक पोहे खायचा चमचा. काय होतं, हे अख्खी जिरं हे टाकलं ना ओवा तर दाताखाली असं कसे टचटच लागते, त्यामुळं थोडं भरड भरड कुटून घ्यायचं. हे पाहिजे अशा पद्धतीनं भरड भरड कुटून घेतलं जिरे आणि ओवा, हे याच्यात घालायचं. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता याच्यामध्ये प्रमाण कशाचंच नाही काही, फक्त बेसन पीठ जास्त कमी व्हायला न पाहिजे. बाकीचं जिरे ओवा आपल्या याच्यानुसार चवीनुसार आवडीनुसार. आणि हे बघा मीठ पण आपल्या चवीनुसार घालायचं, जास्त खरटही होऊ नये. आणि यामध्ये काय करायचं, थोडंसं हिंग घालायचं, जास्त नाही घालायचं. हे पहा अगदी थोडंसं हिंग घालायचं, टेस्ट छान येते. आणि यामध्ये काय करायचं, असं कडकडीत तेल गरम करायचं. पोहे खायचे तीन ते चार चमच्याचा अंदाज करायचा, जास्त पण नाही करायचं. जास्त केलं ना तर कापण्यात तेल जास्त पितात, तेलकट होतात. आणि याने काय होतंय, कापणी कशी कुरकुरीत होते छानपैकी अशी. आता याच्यात लगेच हात घालायचा नाही, थोडंसं थंडगार होऊ द्यायचं, नाहीतर एका चमच्यानं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे थंड झालेलं आहे, असं चांगलं चोळून घ्यायचं, हे तेल पूर्ण पिठाला मिक्स व्हावं असं. आणि याच्यामध्ये हिरवी मिरची घाला किंवा लाल तिखट घाला. ज्यांना मूळव्याधाचा याचा त्रास आहे त्यांनी सहसा लाल तिखटच वापरायचं, कारण हिरवी मिरची जमत नाही मूळव्याधाला. आपल्या आवडीनुसार तिखट मिरची काय पण वापरा. हे पहा असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे पहा असं होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं. आणि हो, माझ्याकडून हे विसरून गेलं, राहूनच गेलं, तर यामध्ये एकच चमचा तांदळाचं पीठ मिक्स करायचं, असं छान कुरकुरीत होतात. आणि नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि तांदळाचं पीठ नसलं तरी काय हरकत नाही, असलं तर टाकून द्यायचं, नसलं तरी चालतंय, काही टाकावंच असं काही हे नाही, पण जर टाकलं तर आणखीन कुरकुरीत होतात. आता हे छानपैकी मिक्स झालेले. आता ज्या भांड्यामध्ये आपण तेल गरम करून घेतलं होतं कडकडीत, त्याच भांड्यात पाणी घेतलेले. आता थोडं थोडं करून याचा गोळा तयार करायचा.
हे पहा, मस्तपैकी असा गोळा तयार झालेला आहे. हा गोळा जास्त आते घट्ट पण नाही करायचा आणि चपातीसारखा थोडा सैल पण नाही करायचा, असा मध्यम राहू द्यायचा. आता हे क पीठ एक अर्धा तास ठेवायचं. छानपैकी मस्त पीठ भिजलेले आहे अर्धा पाऊण तास. चला तर आता याच्या कापण्या करायला सुरुवात करू. असा थोडासा आपण चपाती लाटायला केवढं पीठ घेतो ना उंडा हातात, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा. असा घ्यायचा थोडासा मोठा. आता याची मोठी चपाती तयार करू लाटून. बघा, असं बिलकुल खाली चिटकत नाही, पीठ तेल लावायची काही गरज नाही. जर चिटकूच लागलं ना तर थोडंसं हलकंसं पीठ लावायचं, जास्त नाही लावायचं. जास्त लावलं तर मग तेलात काय होतं, पीठ पीठ करपतं आणि गाळ होतो कढईमध्ये. हे का छानपैकी लाटून झालेले. हे पहा, जास्त जाड नाही पातळ नाही, अशी मध्यम साईजची करायची. तर आता याला काय करायचं, तर आपल्याला याला वरून हे खसखस आणि तीळ, एका बाजूने तीळ लावायचे, एका बाजूने खसखस. तुम्ही नुसते तीळ जरी मागून पुढून लावलं चालते, नाही नुसती खसखस लावलं चालते. पण मी काय करणार आहे, एका बाजूने खसखस एका बाजूने तीळ, असं छान वाटते म्हणून मी दोन्ही पण वापर करणार आहे, दोन्हीचा पण. हे पास या बाजूने तीळ लावायचे, असे थोडेसे दाट लावायचे. आता याच्यावरून एक लाटणं फिरवायचं, म्हणजे कसे तीळ चांगले दाबून बसतात, निघत नाही तळताना बाहेर. आता हे पोळी अशी उलटून घ्यायची. आणि या बाजूनं खसखस लावायची. किती छान वाटते ते आपण करून बघणार आहेत. नुसती खसखस लावली तरी चालते, दोन्ही बाजूनं तीळ लावलं चालतंय. त्याच्यावरून बेलनं फिरवून घ्यायचं.
आता हे काय करायचं, चाकूच्या साहाय्यानं हे कट करून घ्यायचं. हे बाजूच्या कडा बिडा आहेत ना, ते आम्ही काय काढून टाकणार नाहीत, असे ठेवणार आहेत कडा. पण कुणी कुणी या बाजूच्या अशा कडा काढून टाकते, आम्ही असे ठेवणार आहे. आणि मोठ्या कापायचा मोठ्या कापू शकता कापण्या, छोट्या करू शकता, कशा पण आपल्या आवडीनुसार कशा करू शकता. आपण शंकरपाळ्यासारख्या छोट्या पाहिजे तर छोट्या पण आपण करू शकतो, जसं आपल्याला आवडेल तसं. हे पहा असं कापायचं तिरकस. हे पहा अशा. तर पहा अशा अशा मध्यम साईजच्या झालेले, जास्त पातळ नाही झालेल्या अशा. आता या ताटात एक काढून घ्यायच्या. हे पहा अशा प्रकारे. हे पहा हे खसखस आणि हे पहा इकडून तीळ, अशा प्रकारे सगळ्या करून घ्यायच्या. प्रकारे सगळ्या कापण्या करून झालेल्या आहेत. चला तर मग आता याला तळून घ्यायच्या. तर आता आता तळून घेऊ आपण. हे तेल गरम करायला ठेवलेले, तेल छानपैकी गरम झालेले. अशा प्रकारे जास्त दाट पण नाही सोडायच्या, म्हणजे दहा बारा दहा बारा सोडायच्या, म्हणजे छानपैकी तळून निघतात. तेल मस्त तापलं होतं ह्या पा पटकन.
आता मंद मध्यम गॅसवर छानपैकी लाल खरपूस अशा घ्यायच्या तळून. बा किती छान खुसखुशीत झालेले आहेत, मस्त तळलेले आहेत. आता हे काढून घेऊत. चांगलं असं तेल नितळायचं. गॅस कमी केलेला आहे, मध्यम आचेवर तळायच्या. हे पहा मस्तपैकी अशा लालसर तळलेले आहेत. त्याला काढून घेऊत. हे पहा अशा प प्रकारे सगळ्या कापण्या अशा तळून घ्यायच्या. हे पहा अशा प्रकारे पूर्ण कापण्या तळून झाल्या. हे पहा किती छान आणि खुसखुशीत झालेले आहेत. हे पहा पूर्ण आपल्या कापण्या तळून झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत. असे इकडून तीळ आणि इकडून खसखस आणि अशा खुसखुशीत झालेले आहेत, अशा कुरकुरीत. हे पहा, हे पहा बिलकुल अशा वातड नाही झालेल्या.
लगेच हातात अशा हात लावल्याबरोबर तुटाली. इतक्या छान अशा कुरकुरे झालेले आहेत आणि चवीला पण छान झालेले आहेत. आमची ही करण्याची पद्धत कशी वाटली तर तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा. खूप सोप्या पद्धतीनं आणि चवदार आहेत. आणि अशा पद्धतीनं करून पहा आणि कशा कशा लागतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीनं करून बघितल्यास आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि कसं वाटलं आमच्या अशा पद्धतीनं कापण्या आवडल्यास आम्हाला आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या आमच्या तिखट कापण्या खायला.